जय शिवराय मित्रांनो, मागील काही दिवसांपासून एक बातमी प्रचंड प्रमाणामध्ये व्हायरल होत आहे आणि ती म्हणजेच की नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा आठवा हप्ता आणि पी एम किसान सन्मान निधी योजनेचा एकवीसवा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जाहीर होणार आहे. या टॉपिकवर आपणही खूप सारे व्हिडिओ बनवले, पण आपण सेपरेट व्हिडिओ बनवत बनवत होतो की नमोचा कधी मिळणार, पी एमचा कधी मिळणार. पण आता मी तुम्हाला या एकाच व्हिडिओमध्ये या दोन्ही हप्त्यांबद्दल माहिती सांगणार आहोत की दोन्ही हप्ते आपल्याला सोबत मिळणार आहेत का वेगवेगळे मिळणार आहेत आणि ते मिळणार आहेत तर कधी, तुमच्या खात्यामध्ये किती रक्कम जमा होणार आहे, पात्रताचे काय निकष नवीन राज्य सरकार, केंद्र सरकार यांनी लागू केलेल्या सर्व अपडेट पाहूया. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती सेट करा, कारण की अशा अपडेट तुम्हाला सर्वप्रथम याच चॅनलवरती पाहायला मिळतात. थोडं इंडोर हा व्हिडिओ शूट करण्यात येत आहे, थोडा प्रॉब्लेम होत असेल तर ॲडजस्ट करू शकता, आपलं कंटेंट महत्त्वाचं आहे मित्रांनो. चला तर पाहूया सर्वप्रथम पी एम किसान सन्मान निधीच्या एकवीसव्या हप्त्याबद्दल माहिती पाहूया. या योजनेअंतर्गत मागील विसावा हप्ता दोन ऑगस्ट रोजी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जाहीर करण्यात आलेला होता. ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर असे तीन महिने या ठिकाणी कंप्लीट होत आहेत. आता तुम्ही म्हणसाल की जर चार महिन्याचा जो कॉन्ट्रॅक्ट असतो तो तीन महिन्यावर कसा काय, तर तुम्हाला सांगतो की या योजनेला पहिलाच एक महिना हा लेट झालेला होता आणि तो एक महिना जर आपण पकडला तर या ठिकाणी चार महिने कंप्लीट होत आहेत. पी एम किसान सन्मान निधी योजनेच्या एकवीसव्या हप्त्याचा जो मार्ग आहे ना तो मोकळा झालेला आहे. आता तुम्ही म्हणता नमो शेतकरी महासन्मान निधीचा, तर नमोचा आठवा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये मिळण्याचा मार्गही थोडा मोकळा झालेला आहे मित्रांनो. जर आपण पाहिलं तर या योजनेसारखाच नमोचा हप्ताही तीन महिने कंप्लीट झालेले होते, परंतु मागील काही आपल्याला तर माहीत आहे पी एमचा लवकर मिळाला, आपण नमोचा उशिरा मिळाला. त्यासाठीच तुम्हाला सांगतो की नमोचा तर आपल्याला त्याच्या अगोदर मिळाला पाहिजे अशी नमोची स्थिती आहे. तर नमोचा हप्ता आपल्याला उद्या जरी दिला तर काही हरकत पडणार नाही, कारण की त्याचा कालावधी खूप कंप्लीट झालेला आहे. म्हणून नमोचा हप्तासुद्धा आपल्याला आता जाहीर होणार आहे. तुम्ही म्हणसाल की दोन्ही हप्ते जाहीर कधी होणार आहेत? आता खूप सारे शेतकरी म्हणतात की ही फेक बातमी आहे की आता हप्ता जाहीर होणार नाही, तर तुम्ही मला सांगतो की हप्ता आता जाहीर होणार आहे मित्रांनो. नोव्हेंबरमध्ये आपल्याला पी एम किसान सन्मान निधीचा एकवीसवा हप्ता, पी एम किसान सन्मान निधीचा एकवीसवा हप्ता आणि नमो शेतकरी महासन्मान निधीचा आठवा हप्ता पाहायला मिळणार आहे. आता नोव्हेंबरमध्ये कधी, तर नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये जर आपण पाहत चाललं तर जास्त तर चान्सेस आहेत की नमोचा हप्ता आपल्याला सर्वप्रथम मिळण्याचा, कारण की त्याला खूप मोठा कालावधी झालेला आहे आणि पी एमचा हप्ता तर आपल्याला दर चार महिन्यावर मिळतच असतो. म्हणून नोव्हेंबरच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यामध्ये, शक्यतो पहिल्याच आठवड्यामध्ये दोन दिवस पुढे चालून चला, दोन दिवस मागे पकडून चला, या कालावधीमध्ये आपल्याला पी एम किसान सन्मान निधीचा एकवीसवा हप्ता पाहायला मिळणार आहे, सोबतच नमोचा आठवा हप्ता. आता तुम्ही म्हणसाल की दोन्ही हप्ते सोबत मिळणार आहेत का, तर आपण पाहिलं की दरवेळेस हे दोन्ही हप्ते आपल्याला वेगवेगळे मिळतात. कदाचित एक दोन वेळा आपल्याला हे दोन्ही हप्ते सोबत मिळाले, परंतु जास्त तर वेळेला आपल्याला दोन्ही हप्ते वेगवेगळे मिळालेले आहेत. म्हणून याही वेळेला आपण जसं पकडून चाललं की पी एमचा हप्ता पहिले मिळणार किंवा नमोचा पहिले मिळणार, शक्यता जास्त आहे की नमोचा हप्ता यावेळेस पहिले मिळणार, कारण की त्याला खूप मोठा कालावधी, जवळजवळ नमोच्या सातव्या हप्त्याला कालावधी हा लागलेला होता सहा महिन्यांचा, लक्षात ठेवा.
सहा महिन्याचा कालावधी नमोच्या सातव्या हप्त्याला लागलेला होता आणि जर सहा महिन्याच्या अंतरून जर सरकार हप्ता देत असेल तर एका वर्षामध्ये दोन हप्ते मिळत असतात. असं नाही होत मित्रांनो, चार महिन्याचा कालावधी पकडला जात असतो. जर जर लेट झाला तर तो टायमिंग मागून पकडला जात असतो. अशा प्रकारचा तो वितरण सोहळा असतो. नमोचा हप्ता आपल्याला सर्वप्रथम मिळू शकते नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये. पी एमचा हप्ता नमोच्या म्हणजे नोव्हेंबरच्या दुसऱ्या आठवड्यापर्यंत वाट पहा. दोन दिवस दोन दिवस मागे असे काही अपडेट तुम्हाला चालू होणार आहेत. नोव्हेंबर महिना लागल्यानंतर या टॉपिकवरती तुम्हाला खूप सारे न्यूजेस आर्टिकल पाहायला मिळणार आहेत. नंतर तुम्ही या गोष्टी जास्त तर व्हायरल होत राहतात की नमोचा हप्ता आता मिळणार आहे, पी एमचा हप्ता मिळणार आहे, म्हणून तुम्ही पाहत चला की आता नोव्हेंबरमध्ये या गोष्टीवरती खूप मोठ्या प्रमाणात प्रकाश टाकण्यात येणार आहे. तुम्हाला आपला हा व्हिडिओ आवडला असेल तुम्ही लाईक करू शकता. भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.